आज आपण बघा घरच्या दुधाचं पनीर कसं बनवायचं घरच्या घरी हॉटेलसारखं, ते आज आपण शिकणार आहोत किंवा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ज्यांना कोणाला येत नसेल त्यांनी नक्की घरी ट्राय करून बघावं. तर हे आपण दूध चांगलं तापून घेतलेले आणि किराणा दुकानातून तुम्ही हे व्हाईट व्हिनेगर व्हाईट व्हिनेगर आणायचं आहे. आता हे व्हाईट व्हिनेगर मी त्याचं जे झाकण आहे ते एक झाकण मी टाकते आणि त्याला चमच्याने आपण हलवून घेऊया. आता काही जण काय लिंबू पिळून दूध फाडतात, पण हे व्हिनेगरने हे दूध फाटलं जातं, त्यामुळं आता हे मी एक झाकण टाकलं आहे. आपण बघायचं जरा हलवून, हे एक झाकण आपल्याला बरं पडते का, नाही तर परत अजून एक झाकण टाकायचं. आता हे जवळजवळ दीड लिटर दूध असेल बघा. दूध तुम्हाला जसं जास्त कमी असेल तसं ते तुम्हाला त्याचं प्रमाण वापरायला लागेल. आता ह्याच्यामध्ये मी अजून एक झाकण टाकते. आता हे आपण दुसरं झाकण टाकत आहोत आणि चमच्याने आपण चांगलं हलवून घ्यायचं. थोडंसं बघा तुम्हाला ह्याच्यासारखं फाटल्यासारखं दिसत असेल. गॅसवर ठेवूनसुद्धा तुम्ही ह्याला हलवलं तरी चालतं. काही वेळेस पटकन होतं, काही वेळेस त्याला वेळ लागतो. तर बघा याच्यामध्ये दोन चमचे आपण व्हिनेगर टाकलं होतं. आपलं हे दूध आता फाटलेलं आहे. हे पाणी जरा जे आहे ना ते वेगळं झालं आहे. आता हे आपण चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आणि बांधून ठेवायचं आणि मग पाणी पूर्ण गळालं की आपलं पनीर तयार झालं. तर हे बघू शकता हे पाणी पूर्ण असं वेगळं झालं आहे आणि दूध दूध पूर्ण पनीर आता आपलं हे गाळून घेतलं की तयार झालं. आता हे दूध आपलं पूर्ण पनीर बनण्यासाठी रेडी झालं हे बघा. आता हे आपण पातेलं खाली ठेवून चाळणीमध्ये चाळून घेऊया. आता इथे बघा खाली आपण पातेलं ठेवून हे चाळून घेतोय, म्हणजे पूर्ण जे काय ते पाणी होतं ते खाली जाणार आणि हे वरती तयार झाले ते पनीर आहे. आणि जे जसं आपण बाहेर विकत आणतो तसं सेम पनीर होतं. आता हे कपड्यामध्ये बांधायचं आणि ते एका ठिकाणी बांधायचं किंवा त्याच्यावरती असं वजन ठेवायचं, जेणेकरून त्याच्यात जे काय पाण्याचा अंश आहे पूर्ण खाली जाईल. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा गरम आहे.
आता स्वच्छ सफेद कपडा घ्यायचा, हा छोटासा बागायतदार आहे, त्याच्यामध्ये आपण हे पाणी काढलेलं पनीर टाकायचं. आता हे चांगलं थोडंसं जे काय पाण्याचा अंश आहे ते पिळून घ्यायचा आणि बांधून ठेवायचं. तर बघा कपड्यामध्ये तर बघा आपण कपड्यामध्ये बांधलं होतं, तर हे आपलं आता पनीरचा चांगला गोळा तयार झाला बघा, बघू शकता. हे बघा आता ह्याच्यामध्ये अजून थोडाफार जो काय अंश असेल पाण्याचा ते पूर्ण दिवसभर आता आपण गळू देणार, मग रात्री आपलं पनीर तयार होणार, रेडी होणार. आता हे तयारच आहे, पण अजून घट्ट होऊ द्यायचं, पूर्ण पाण्याचा अंश निघू द्यायचा. तर अशा पद्धतीने विनेगर टाकून पनीर तयार करतात. हॉटेलमध्ये जसं होतं तसंच हे आपण विकत आणतो बाजारातून किंवा दुकानातून, ते पनीर असंच असतं सेम. हे आपण घरच्या घरी आज पनीर बनवलं आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आता हे कपड्यामध्ये बांधून आपण सफेद कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं सेट करण्यासाठी. तर आता हे बघा सेट झालं आहे चांगलं. तर ह्याला आपण चांगले स्क्वेअरमध्ये चौकोनी तुकडे करून भाजी किंवा
सुकी भाजी किंवा पनीर भुर्जी आपण बनवू शकतो.
सुका सुकी भाजी किंवा पातळ भाजी आपण याची करू शकतो. तर मस्तपैकी बघा पनीर तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी पनीर बनवू शकता. तर नक्की पनीर बनवून बघा, कसं वाटलं ते सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.